Shri Swami Samarth, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्ह वरती? काय चाललंय? Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? झालं का जेवण वगैरे? ए, तिकडं नको. शूज घाल शिवांश, शूज घाल, शूज, शूज घाल. त्याला दे, दे त्याला, त्याला शूज दे ना. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्हवरती. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का तुम्हा सर्वांचं? स्वागत आहे लाईव्ह वरती. महेश, हॅलो महेश दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. हॅलो, हाय, नमस्कार. Shri Swami Samarth. जेवण वगैरे झालं का?
स्वागत आहे तुम्हा सर्वांचेच लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? हो ताई, झालं का? आम्ही आलोय बाहेर मुलांना घेऊन खेळण्यासाठी. काय चाललंय तुमचं? जेवण झालं का? हो, माझं पण झालं. बाहेर आलोय आम्ही, म्हणलं मग घ्यावं थोडस लाईव्ह.
अरे खालून घे ना. चांगलं वाटतं रात्री.
कुठून आहे ताई? मी पुण्यावरून दादा. तुम्ही कुठून बोलताय? Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी रोज नाही येत लाईव्ह, पण मी म्हणलं आज बाहेर आहे तर मग थोडंसं घेऊया. फिरायला आले. खूप छान वातावरण आहे, थंड थंड मस्त आहे वातावरण इकडं. मुलं खेळू लागलेत, म्हणलं थोडस घ्यावं मग लाईव्ह. तुम्ही कुठून बोलताय? Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती.
महाराज इकडे आला.
रोहिदास दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. जेवण वगैरे झालं का? पहिली लाईक महाराजांसाठी. Thank you दादा. Shri Swami Samarth. काय चाललंय? लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा मला. जेवण वगैरे झालं का तुम्हा सर्वांचंच? लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. Shri Swami Samarth सर्वांनाच.
मी शिर्डी साईबाबा इथून आहे. हो का दादा? खूपच छान. Shri Swami Samarth. हो, जेवण झालंय. तुम्ही कोठे आहात ताई? मी पुण्यामध्ये आहे दादा. सागर पाटील दादा, हॅलो, हाय. होय, हाय आहे का? बरं. Shri Swami Samarth दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा मला. खूप छान वातावरण आहे इकडचं, खूप थंड थंड मस्त थंडगार हवा येऊ लागली. तुम्हाला दाखवते एकदा, तुम्ही सर्वजण बघा. असा मस्त हे आहे. ते मुलं खेळताय तिकडं, भारी आहे असं सगळं. साईडला सन सिटी. खूप छान आहे वातावरण इकडचं. तर संध्याकाळच्या टायमाला खूप छान वाटतं जेवण झाल्यावरती. काय चाललंय मग? काय चाललंय? रोहिदास दादा, सागर दादा गेले की काय लाईव्ह वरतून?
नाकातले केस दिसायला.
काय चाललंय? गेली की काय दादा लाईव्ह वरतून? Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा. रोहिदास दादा गेले की काय? सागर दादा, लाईव्ह कुठून पाहता? महेश दादा, काय चाललंय? सर्वांचं जेवण वगैरे झालं का? खूप छान वातावरण आहे इकडचं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा, कमेंटही करा. तुमचा सपोर्ट असाच असू द्या कायम. Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. कोण आहे कमेंट करा. दादांनो, ताईंनो, सपोर्ट असू द्या कायम. आणि लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा मला. काय चाललंय? अरे वा, Shri Swami Samarth दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? हॅलो, हाय, नमस्कार. जेवण वगैरे झालं का? जेवण झालं का?
मग काय चाललंय दादा?
आणि माझं वगैरे माहिती आहे का? माझ्या मम्मीचं युट्यूब आहे, युट्यूब आहे.
काय चाललंय दादा?
तुझी मम्मी ब्लॉग बनवते.
जेवण वगैरे झालं का?
हाय हॅलो, मीडिया. आणि तिच्याकडे खूप, तुझ्याकडे गोल्डन प्ले बटन नाही का?
चष्मा चीन वरून मागितला आहे वाटतं, महाराष्ट्र मधील नाही वाटत तो का?
नाही, आता सबस्क्रायबर झाले मम्मी, सबस्क्रायबर किती झाले ते?
त्रास होतोय म्हणून लावलाय. मी रोज लाईव्हला चष्मा घालत नाही.
सबस्क्रायबर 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 कधी? लाईक लाईक
ते त्रास होऊ लागलाय डोळ्याला म्हणून घातलाय.
कमेंट कमेंट पण कुठे सांगताय? चला चला चला, ब्रेक संपला. म्हणजे ब्रेक बनवते का नाही? म्हणजे गेम बिम बनवते का नाही?
मग काय चाललंय?
गेम नाही, तिथं लाईव्हचं हे चालू असतं. काय माहिती आहे काय चालू असतं तिथं?
रोज नाही घालत मी, म्हणलं आज आता संध्याकाळचा टाइम आहे, बाहेर आहे ना, उजेड सहन नाही होत म्हणून घातलाय.
स्वामी समर्थांचं ब्रेक संपला का तुमचा? एनर्जी आली फुल. चला.
जेवत आहे, प्लीज येतो 10 मिनिटनी. हो का? बरं बरं ठीक आहे, जेवण करा. बघते मी, मुलं आहेत तोपर्यंत आहे मी लाईव्हला. खेळू लागले छान म्हणून थांबलोय. जेवा जेवा. Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. मग काय चाललंय? खूप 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 थंड हवा येते, एकदम भारी वाटतं इकडं आल्यावर. काय चाललंय आणखी? लाईव्ह वरती कोण कोण आहे कमेंट करा. रोज नाही येत मी कधी तर, म्हणलं घ्यावा लाईव्ह.
इथे आलो खांबा.
काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा. एक लाईक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्ट असू द्या कायम. अतुल दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. हॅलो, हाय, नमस्कार दादा. काय चाललंय? ज्ञानेश्वर गिरी दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. फोटो तुम्हाला एवढी थंडी वाजते, जॉकेट मार्केट घालून बसल्यात, बोला ना. इकडं खूप थंड वातावरण आहे, खूप थंडी वाजते आणि छान पण वाटतंय, खूप भारी वाटतंय, मस्त. खूप जण पण येतात फिरायला वगैरे, मुलं खेळायला. ग्राउंड मस्त आहे. म्हणून मग मला थंडी सहन नाही होत, म्हणून मी जॉकेट घालून बसलीये. खूप थंडी वाजते. अतुल दादा कुठून? मी पुण्यावरून आहे दादा, तुम्ही कुठून आहेत? झालं का जेवण वगैरे? अतुल दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. ज्ञानेश्वर दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. अतुल दादा गेले की काय लाईव्ह वरतून?
अतुल दादा, काय चाललंय? ज्ञानेश्वर दादा, लाईव्ह वरती कोण कोण आहे कमेंट करा. आहे एक 10 मिनिट आहे मी लाईव्ह वरती, आणखीन बंद करणार आहे, मी जाणार आहे आता. काय चाललंय? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल पहा कसं आहे ते पण सांगा मला नक्कीच, व्हिडिओ कसे आहेत वगैरे. आले बघ. दुकान वगैरे आता बंद होत आहेत सगळे. सागर पाटील दादा हाय, कसं काय चाललंय? बरे आहेत दादा, तुम्ही कसे आहेत? तुम्ही सगळ्यात वरती कमेंट केली होती, नंतर कुठं दिसलेच नाही. काय चाललंय दादा, जेवण वगैरे झालं का? आहे एक 10 मिनिटं, मग लाईव्ह बंद करणार आहे.
Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. दाजीबा, स्वागत आहे दादा लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. आपण कुठून? मी पुण्यावरून आहे. तुम्ही कुठून आहेत? जेवण वगैरे झालं का दादा?
चला चला करा आता घरी. चल, झालं, चला.
एक 5 मिनिट आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का? तुम्ही कुठून पाहता?
बसा. चला, झालं का? झालं आता. काय नुसतं मस्तीच करतेस, खेळायला आणलंय.
काय चाललंय मग? हिंगोलीवरून बोलताय का? जेवण वगैरे झालं का?
आम्ही रोज येतोय. मस्त आहे इथं जरा.
होय, मग जेवण वगैरे झालं का तुमचं? हो, झालं आमचं. बाहेर फिरायला आलोय आम्ही.
नाही, आमचं तिथं नाही, तिथं तिथं जागाच नाही तिथं.
मुलं खेळतात ना म्हणून.
सोडाच वाटत नाही तिथं, इथंच अंतर
इथं खूप छान वातावरण आहे. खूप जण येतात फिरायला वगैरे, म्हणून मग आम्ही पण आलो.
संध्याकाळी आलं दोन. हम्म.
काय चाललंय मग आणखीन?
हा, तेच म्हटलं ते.
मग काय चाललंय? एक 5 मिनिट आहे लाईव्ह वरती, मग बंद करणार आहे. बस निवांत हो का? आम्ही जेवण वगैरे करून मस्त आलोय. भारी वाटतंय इकडं, खूपच छान वाटतंय. खूप हवा येते, मस्त एकदम वातावरण छान छान आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा.
मग आणखीन काय चाललंय? चला, बाय बाय, thank you. जायचंय आता घरी. कोणता पार्क आहे? पार्क नाहीये, पार्क नाही आहे हे. इथं दुकान आहेत भरपूर, DIY वगैरे, परत सलून आहेत, काका हलवायचं दुकान आहेत, भरपूर दुकानं वगैरे आहेत. तिथं खाली मोठं, खूप मोठं गार्डन म्हणजे जागा आहे, तिथं खेळतात, थांबतात, बसतात सगळेजण. पार्क वगैरे नाही असं काही. हे बघा किती छान आहे व्ह्यू, तुम्हाला दाखव. असं आहे, एवढं भारी आहे, मस्त वाटतं एकदम. चला, bye bye. Shri Swami Samarth. Thank you support केल्याबद्दल. चॅनल एकदा नक्कीच पहा, कसं आहे ते नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. सपोर्ट असू द्या कायम. Thank you.